नमस्कार मंडळी, मी संकेत मुळे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्री दत्त रिअल इस्टेट. आणि आज आपण बघणार आहोत संगमेश्वर तालुक्यामधील 17 गुंठ्याची शेतजमीन. ही जमीन मुंबई गोवा महामार्गापासून फक्त 50 मीटरच्या अंतरावर आहे. संगमेश्वर बाजारपेठ व संगमेश्वर बसस्थानकापासून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. प्रामुख्याने ही जमीन लोकवस्तीमध्ये आहे. या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे 17 गुंठ्याचे आहे. भौगोलिकदृष्ट्या ही जमीन डोंगर उताराची आहे. ही जागा प्रामुख्याने आंबा व काजू लागवड, बांबू लागवड तसेच फार्म हाऊस किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी उपयोगी आहे. या जागेमधून सुंदर असा बावनदीच्या खाडीचा व्ह्यू आपल्याला मिळतो. या जागेचे डॉक्युमेंट्स क्लिअर असून भोगवटादार वर्ग 1 ची जमीन आहे. या संपूर्ण जागेची किंमत ही 11 लाख रुपये असून ही किंमत निगोशिएबल आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.